हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले 10. श्लोक रेडी झाला आहे आणि त्याने क्रिएटिव्हिटी केली, ते शेअर करायची मला. हे असं केलं आहे त्यानं, ते आपण पेजमध्ये दोरा ठेवून असं करत नाही का डिझाईन, तसं पहिला केलं आहे, नंतर ते कट केलं आहे, खाली फ्लॉवर पॉट तयार केला आहे, तर फुलं वगैरे काढलं आहे. आणि स्कूलमध्ये नाही सांगितलेलं, स्वतःच असं घरात बसून तो काहीतरी क्रिएटिव्हिटी करत असतो आणि त्यालाच दाखव म्हणत होते, पण व्हिडिओमध्ये यायला तयार नसतो म्हणून मी दाखवते. आता आम्ही चाललो आहे सांगलीला, आंटी, मी आणि श्वेता. थोडीफार शॉपिंग करायची आहे, तर आजचा ब्लॉग शॉपिंगचा असणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्टे ट्यून. आता आम्ही आलो आहे सराफ कट्ट्याला गाडगीळ ज्वेलर्समध्ये. आंटींना बांगड्यांच्या पुढे घालायला गोट हवे होते, तर त्याची डिझाईन सिलेक्ट करायला आम्ही आलो आहे आणि खूप सारे ऑप्शन होते. मग त्यातले सिलेक्टिव्ह पीस आम्ही साईडला काढले आणि मग त्याच्यातून एक डिझाईन सिलेक्ट केली. आता ही डिझाईन आम्ही सिलेक्ट केली होती, तिघींनाही आम्हाला ही पसंत पडली. आंटींचे पाटले आणि बिलवर पण इथूनच घेतले होते आणि त्याच्या पुढं घालायला गोट हवे होते. त्यानंतर श्वेताने मी डायमंडमध्ये लॉकेट बघत होतो. त्यांनी थोडी डिझाईन आम्हाला दाखवली, पण त्यातली एकही आम्हाला पसंत पडले नाहीत, कारण असं युनिक असं काही पेंडंट नव्हतं, नॉर्मल असे सगळे व्हाईट खड्यामध्ये असे नव्हते. आता आम्ही गाडगीळमध्ये आंटींसाठी आंटी बांगड्या घेतलेले आहेत, गोट घेतलेत. आणि आज मंगळवार आहे, तर आता आम्ही पौष महिन्यातला पहिला मंगळवार आहे, तर केंगणेश्वरीला चाललोय. गाडगीळ शॉपमधून बाहेर आल्यानंतरच समोरच हे दुकान आहे. इथं देवाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे अवेलेबल आहेत. कुंकू इथं आम्ही घेतलं, त्यानंतर फुलं वात हवी होती ती घेतली. तिथून पुढे आल्यानंतर मग मोठं मीठ आम्हाला हवं होतं देवीला न्यायला, तर ते घेतलं. आता आम्ही आलोय सांगलीच्या पटवर्धन गणपतीला. आता आमचं गणपतीचं दर्शन तर झालंय. मला वाटलं आज शूटिंग घेऊन देणार नाहीत, पण बाकीचे पण शूट घेत होते म्हणून मी पण शूट घेतले. गणपतीचा मंगळवार असतो ना?
हा मंगळवार म्हणून गर्दी आहे त्याची.
हां,
विनायक चतुर्थी आहे का नाही माहिती.
आणि दोन्ही आहे आता महाग नाही.
तसं नाही हो, गणपतीला.
नव्हे, होय, गणपतीला येऊन इकडे येतात ना.
आज मंगळवार आहे, तर आम्ही गणपतीचं पण दर्शन घेतले आणि आता चाललो आहे केंगणेश्वरीला.
ठिकाणी आल्यानंतर सगळ्या देवांचं दर्शन होते. राम, सीता, सरस्वती, त्यानंतर लक्ष्मी माता, दुर्गा माता, सगळ्यांचीच मंदिर इथं अशी साईडने बांधलेली आहेत. आता चॅनल सुरू केलं होतं तेव्हा आम्ही गणपतीचा व्लॉग बनवला होता, तर तेव्हा हे सगळं नव्हतं. आता नवीन रिनोव्हेशन इथं सगळं त्यांनी केलेलं आहे. ही सगळी मंदिरं छोटी छोटी जी केलेली आहे संगमरवरामध्ये ती सगळी नवीन आहेत. आणि इथला परिसर खूप प्रसन्न आणि छान आहे. आल्यानंतर खूप समाधान वाटतं. आणि पौष महिन्यातला पहिलाच मंगळवार आहे, तर आज मग देवाला घरूनच आम्ही सगळं आणलेलं आहे. ओटी, नारळ, विड्याची पाने, सुपारी, त्यानंतर पीठ, मीठ देवीच्या ओटीत घालायचं असतं. तर ज्वारीचं पीठ आणि मोठं मीठ मग इथं आल्यानंतर घेतलं सांगलीत. आणि तांदूळ, त्यानंतर साखर वगैरे सगळं घरूनच आम्ही घेऊन आलो होतो. तर इथं आता देवीची ओटी भरलेली आहे. आणि दरवर्षी आम्ही पौष महिन्यात इथं केंगणेश्वरला येतो आणि कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आले तरी चालतंय, पण पहिलाच आज मंगळवार आहे आणि आज यायचा योग आला आहे. तर छान झालं दर्शन गणपतीचं पण आणि केंगणेश्वरीचं पण. आणि आता आंटीची शॉपिंग झालेली आहे, आता श्वेताची आणि माझी शॉपिंग आहे. आंटी आम्हाला दोघींना साड्या घेऊन देणार आहे. <laughs> होय की नाही? <laughs> आम्ही चॅनल जेव्हा सुरू केलं तेव्हा इथं व्लॉग बनवला होता. पहिला अमराईत जाऊन एक व्लॉग बनवलेला आणि गणपती मंदिरचा पण व्लॉग बनवलेला. अगदी इथं आता नवग्रह देव वगैरे आहे ते सगळं फिरून फिरून दाखवले. <laughs> आणि ह्याच्या मेन मंदिरच्या साईडला पण जे मंदिर आहेत त्याचं पण सगळं शूट घेतलं आहे. तर त्याची लिंक पण मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि ते आमचे नंबर वाईज सगळ्या देवांचं दर्शन घ्यायलेत. आणि संगमेश्वरला पण असंच करतात. आता संगमेश्वरच्या भोवती पण सगळी मंदिरं आहेत ना, तर प्रत्येक मंदिराजवळ जाणार, पुन्हा संगमेश्वरजवळ येणार, पुन्हा दुसऱ्या मंदिराजवळ येणार, संगमेश्वर, असं फेरी पूर्ण करायला जवळजवळ दर्शन घ्यायला आंटीला अर्धा तास लागतो श्री संगमेश्वर मंदिरामध्ये पण. <laughs> गणपती मंदिरच्या इकडंच गोकुळ साडी सेंटर आहे, तर तिथं आता आम्ही आलो. तिथं पहिल्या साड्या बघणार आहे, तिथं पसंत पडतात का पहिला बघतो. त्यानंतर संगीतामध्ये पण छान मिळतात. मरून कलरमध्ये अशा स्टोनमध्ये वगैरे एम्ब्रॉयडरी, पण हे जास्त चककते त्यामुळे काठपदर बघणार आहे. ही काठपदरमध्ये येते.
खास कलरच नाही.
हे नेसल्या छान दिसतं अशी पण साडी.
ही बी ऑप्शन आहे.
हे असं काहीतरी ह्या टाईपचं.
भरलेलं होतं.
मोतीवर काय नाही,
गोल राऊंड.
हे लाव पाला आहेत का?
शेलोच आहे.
लाव पालाचे आहे.
ते मी आणतो कॅन्टीन मध्ये लावपाला. ह्यातलं एक बघा नुसतं आता सध्या बेळगावला.
कुठल्या कॅन्टीनमध्ये?
ह्याची काय प्राईज आहे?
हा चालेल की. 340.
छान आहे आंटी.
ह्याची त्याची
साईज मोठा आहे का तेवढाच आहे?
तेवढाच आहे, थोडंसं नकळत मोठं आहे.
स्क्वेअर पे आणि हा राऊंड शेपमध्ये आहे ना? राऊंडच छान वाटतंय ना श्वेता?
हम्म.
हा छान आहे, सोबर कलर आहे ना
चांगलं आहे की आंटी बघा.
मी चष्मा आणलेला, थांब चष्मा घालायचंय.
आंटी? हा कलर छान आहे, एकदम रेड रेड वाटतंय. हे छान सोबर वाटते है ना?
हम्म.
मस्त वाटतं आणि शेप पण छान आहे. हे द्या.
किती?
पापड भाजायचा स्टँड आहे.
चिमटा.
हां, चिमटा नाही, चिमटा आहे ते आपण गॅसवरती वरती हे जाळी ठेवतो बघा आणि त्यावर पापड भाजतो ते जाळी, किंवा भरीत वगैरे करायला वांगं त्यावर भाजतो ते. भरीत करायला वांगं भाजत नाही का, तसं जाळी पाहिजे. बघू जाळी आहे ना,
पापड.
पापड किंवा भरीत वगैरे असं भाजत.
भरीत भाजते भरीत.
ही चपाती गरम करून दे म्हणतोय आजी.
<laughs> हां, असू दे की नाही.
हा तवा.
पेचात ना ते बसेना झालंय, ते बदलून द्यायचं आहे काय?
ते कुठेतरी चेपलं बिपलं असेल. पहिल्यांदा उघडून बघितलं नव्हतं का? उघडून दाखवलेलं असतं.
ते काय झालं? होय, पण पैसे
आता इथं त्यांनी प्रत्येक कप चेक करून दिला. म्हणजे त्यांनी आता घरी नेलं आणि एखादा खराब वगैरे असला तर रिटर्न घेत नाहीत, त्यामुळे सगळे काढून इथं चेक करून दिले.
करून देणार माझा तुम्ही आता ते.
आता गोकुळमध्ये आम्हाला काही साडी पसंत पडली नाही, त्यामुळे आम्ही आता संगीतामध्ये आलो. इथं व्हरायटी खूप खूप असते, तर इथं आता बघतोय. होय, व्हरायटी जास्त आहे ना इथं.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
साडी.
वेगळंच डिझाईन.
हां, असं मोतीसारखं आहे का?
ओके.
त्यामध्येच बघा साड्या छान आहेत.
असं जरा सोबर टाईपमध्ये बघा, असं झाकपूक नको, झापूक नको.
लईच असं एक.
कार्यक्रम काय ना?
Readymade blouse
म्हणजे चांगला आहे की प्रॉब्लेम बाकी भरदोष पण
हे फक्त धरून घ्यायचं एवढं तर आपल्या मापाने ना.
फिटिंग करून घ्यायचं. फ्री साईज असणार आहे.
हम्म.
संगीतामध्ये आम्ही साड्या बघितल्या, पण फॅन्सीमध्ये जास्त असं झापूक झुपूक साड्या होत्या, शायनिंग जास्त होती, त्यामुळे त्या नाही घेतल्या, सोबर लिननमध्ये घेतल्या. तिथून आता आम्ही आले टेस्टी बाईटमध्ये. अथर्वनी फोन केला होता, त्याला चायनीज पाहिजे मग, आणि श्लोकला चायनीज भेळ पाहिजे आणि त्याला मंचुरियन पाहिजे. तर आम्ही आता इथं ऑर्डर दिली आहे आणि चायनीज सूप आता आम्ही दोघी पिणार आहे. आंटींना चायनीज आवडत नाही. अथर्वला इथली साई स्टॉलवरची दाबेली खूप आवडते, तर आंटी त्याच्यासाठी दाबेली घेत आहेत. आणि आता आम्ही चाललो घरी. Bye bye.